नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं आपल्या M P S C G S Study YouTube चॅनलवर. या लेक्चरमध्ये आज आपण महाराष्ट्राचा भूगोल बघणार आहोत आणि त्यामधील पार्ट म्हणजेच महाराष्ट्रातील मृदा बघणार आहोत. तर मागच्या पार्टमध्ये आपण महाराष्ट्रातील मृदेचा काही पार्ट बघितलेला आहे, त्या पुढील पार्ट आपण या लेक्चरमध्ये आता बघणार आहोत. तर चला बघूया महाराष्ट्रातील मृदा. त्यामध्ये जांभी मृदा. जांभी मृदा या मृदेला लॅटेराईट मृदा असे सुद्धा म्हणतात. लॅटेराईट मृदा. लोह या मृदेस लोह तसेच ॲल्युमिनियम यांच्या संयुगामुळे या मृदेस जांभा किंवा लाल रंग प्राप्त होतो. लोह व ॲल्युमिनियम यांच्या संयुगामुळे या मृदेस जांभा किंवा लाल रंग प्राप्त होतो. या मृदेमध्ये सिलिकाचे प्रमाण हे कमी असते तर ॲल्युमिनियमचे प्रमाण हे जास्त असते. या मृदेमध्ये सिलिकाचे प्रमाण कमी असते तर ॲल्युमिनियमचे प्रमाण हे जास्त असते.
जांभी मृदा. जांभ्या मृदेला लॅटेराईट मृदा असे सुद्धा म्हणतात. लोह व ॲल्युमिनियम यांच्या संयुगामुळे या मृदेस जांभा किंवा लाल रंग प्राप्त होतो. या मृदेमध्ये सिलिकॉचे प्रमाण सिलिकाचे प्रमाण हे कमी असते, तर ॲल्युमिनियमचे प्रमाण हे जास्त असते. तसेच या मृदेमध्ये नत्र, स्फुरद, पोटॅश व पालाश यांचे प्रमाण हे कमी असते. त्यामुळे ही मृदा शेतीसाठी कमी प्रमाणात सुपीक असते. शेतीसाठी ही मृदा कमी सुपीक असते, परंतु फळबागांसाठी ही मृदा चांगली असते, म्हणजे जास्त सुपीक असते. नत्र, पालाश, पोटॅश यांचे प्रमाण या मृदेमध्ये कमी असते, त्यामुळे ही मृदा शेतीसाठी कमी सुपीक असते, तर फळबागांसाठी ही मृदा जास्त प्रमाणात सुपीक असते. जांभी मृदा. या मृदेमध्ये नत्र, पालाश, सेंद्रिय द्रव यांचे प्रमाण कमी असते, त्यामुळे ही मृदा शेतीसाठी कमी सुपीक असते, तर फळबागांसाठी ही मृदा जास्त सुपीक असते. या मृदेमध्ये नत्र, पालाश त्याचप्रमाणे सेंद्रिय द्रव यांचे प्रमाण हे कमी असते, त्यामुळे ही मृदा शेतीसाठी कमी सुपीक असते, फळबागांसाठी ही मृदा जास्त प्रमाणात सुपीक असते.
ही मृदा जांभा खडकावर दीर्घकालीन प्रक्रिया होऊन ही मृदा निर्मित होते. जांभा या खडकावर दीर्घकालीन प्रक्रिया होऊन ही मृदा निर्माण होते. जांभा या प्रकारच्या खडकावर दीर्घकालीन प्रक्रिया करून ही मृदा निर्माण होते. ही मृदा नेहमी ओला व कोरडा ऋतू असलेल्या उष्ण प्रदेशात निर्माण होते व जास्त पावसाच्या प्रदेशात. ही मृदा नेहमी ओला व कोरडा ऋतू असलेल्या उष्ण व जास्त पावसाच्या प्रदेशात ही मृदा निर्माण होते. जांभ्या खडकावर दीर्घकालीन प्रक्रिया होऊन ही मृदा तयार होते. त्याचप्रमाणे ही मृदा नेहमी ओला व कोरडा ऋतू असलेल्या उष्ण व जास्त पावसांचा प्रदेश असलेल्या भागात निर्माण होते. या मृदेला सह्याद्री पर्वतावरील घाटमाथ्यावरील प्रदेशातील या मृदेंच्या थरांना लॅटेराइट कॅप्स असे म्हणतात. सह्याद्री पर्वताच्या घाटमाथ्याच्या प्रदेशावरील या मृदेच्या थरांना लॅटेराइट कॅप्स असे म्हणतात.
सह्याद्री पर्वताच्या घाटमाथ्यांच्या प्रदेशावरील या मृदेच्या थरांना लॅटेराइट कॅप्स असे म्हणतात. आढळ ही मृदा संपूर्ण कोकण, त्याचप्रमाणे कोल्हापूर जिल्हा प्लस गडचिरोलीच्या पूर्वेकडील भाग या ठिकाणी आढळते. जांभी मृदा सह्याद्री पर्वताच्या घाटमाथ्याच्या प्रदेशावरील या मृदेच्या थरांना लॅटेराइट कॅप्स असे म्हणतात. या मृदेचा आढळ हा संपूर्ण कोकण, त्याचप्रमाणे कोल्हापूर जिल्हा तसेच गडचिरोलीचा पूर्व भाग या ठिकाणी होतो. ही मृदा ओलावा टिकून ठेवू शकत नाही. ही मृदा ओलावा टिकून ठेवू शकत नाही. या मृदेमध्ये ओलावा टिकून ठेवण्याची क्षमता नसते. जास्त प्रमाणात ओलावा टिकून ठेवण्याची क्षमता या मृदेमध्ये नसते. या मृदेमध्ये महाराष्ट्रात काजू तसेच आंबा ही पिके घेतली जातात. या मृदेमध्ये महाराष्ट्रात काजू तसेच आंबा ही पिके घेतली जातात. काजू, आंबा ही पिके घेतली जातात. ही मृदा ओलावा टिकून ठेवू शकत नाही. त्याचप्रमाणे या मृदेमध्ये महाराष्ट्रात काजू, आंबा ही पिके घेतली जातात. जांभी मृदा, या मृदेला लॅटेराइट मृदा असे सुद्धा म्हणतात. या मृदेमध्ये लोह व ॲल्युमिनियम यांच्या संयोगामुळे या मृदेला जांभा किंवा लाल रंग प्राप्त होतो. या पुढील भाग म्हणजेच गाळाची मृदा बघू आपण. गाळाची मृदा ही मृदा फिकट पिवळसर अशा रंगाची असते.
ही मृदा फिकट पिवळसर अशा रंगाची असते. या मृदेला भांबर मृदा असे सुद्धा म्हणतात. फिकट पिवळसर रंगाची ही मृदा असते. त्याचप्रमाणे या मृदेला भांबर मृदा सुद्धा म्हणतात. या मृदेमध्ये या मृदेमध्ये सेंद्रिय द्रव तसेच ह्युमसचे प्रमाण हे जास्त असते. सेंद्रिय द्रव तसेच ह्युमसचे प्रमाण जास्त असते. या मृदेमध्ये सेंद्रिय द्रव तसेच ह्युमसचे प्रमाण हे जास्त असते. त्यामुळे ही मृदा शेतीच्या पिकांसाठी सुपीक असते. त्यामुळे ही मृदा शेती पिकांसाठी सुपीक असते. गाळाची मृदा फिकट पिवळसर रंगाची मृदा असते. भांबर मृदा असे सुद्धा या मृदेला म्हणतात. सेंद्रिय द्रव आणि ह्युमसचे प्रमाण या मृदेमध्ये जास्त असते. त्यामुळे ही मृदा ही शेती पिकांसाठी सुपीक असते. ही मृदा नद्यांच्या काठावर तसेच किनारी प्रदेशावर ही मृदा आढळते. ही मृदा नद्यांच्या काठावर काठावरील प्रदेशात तसेच किनारी प्रदेशात आढळते. ही मृदा नद्यांच्या काठावरील प्रदेशात आढळते. त्याचप्रमाणे किनारी प्रदेशात सुद्धा ही मृदा आढळते.
या मृदेमध्ये जलसिंचनाच्या साहाय्याने उन्हाळ्यात जी शेती केली जाते त्या शेतीला वायगन शेती असे म्हणतात. जलसिंचनाच्या साहाय्याने गाळाची मृदा ही मृदा नद्यांच्या काठावरील प्रदेशात आढळते. त्याचप्रमाणे किनारी प्रदेशात सुद्धा ही मृदा आढळते. जलसिंचनाच्या साहाय्याने उन्हाळ्यात या मृदेमध्ये जी शेती केली जाते त्या शेतीला वायगन शेती असे म्हणतात. ही मृदा किनारी प्रदेशात आढळते, म्हणजेच ही मृदा मुख्यत्वे करून कोकणामध्ये आढळते. या मृदेमध्ये या मृदेमध्ये तांदूळ, त्याचप्रमाणे नारळ, तांदूळ, नारळ, पोफळी पोफळी ही पिके घेतली जातात. या मृदेमध्ये तांदूळ, नारळ, पोफळी ही पिके घेतली जातात. ही मृदा फिकट पिवळसर रंगाची असते. या मृदेला भांबर मृदा सुद्धा म्हणतात. नद्यांच्या काठावर तसेच किनारी भागात ही मृदा आढळते. या मृदेमध्ये ह्युमसचे तसेच सेंद्रिय द्रवांचे प्रमाण हे जास्त असते, त्यामुळे ही मृदा सुपीक असते. तसेच या मृदेमध्ये तांदूळ, नारळ आणि पोफळी ही पिके घेतली जातात. ठीक आहे. याप्रमाणे आपण मृदा हा पार्ट सर्व बघितलेला आहे मागच्या पार्टमध्ये, तसेच या पार्टमध्ये आपण संपूर्ण माहिती या भागाबद्दल बघितली आहे. आता पुढच्या व्हिडिओमध्ये आपण या भागावरील पी वाय क्यू बघणार आहोत. तर या पुढील भागात आपण या भागावरील पी वाय क्यू बघू. ठीक आहे, धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.